महाविहार धम्म संस्थान स्थानपर्यंत बार्शी रोड या ठिकाणी आयोजित केलेली आहे परिषदेचं एकूणच परिषदेचा कार्यक्रम ही दोन सतरामध्ये आहे सकाळच्या सतरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून पंचरंगी धर्मध्वजाचा दोन जर दोन पूर्ण विभूसंघ आणि उपासक उपचितांची नेहमीप्रमाणे रॅली असणार आहे त्यानंतर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचं उदाहरण होणार आहे दुसऱ्या सत्रामध्ये दुपारी महाविहार सातकर्णी नगर येथे उद्घाटन धर्म परिषदेचं अखिल भारतीय विरपूर संघाच्या अध्यक्ष जे की दिल्लीवरून उपस्थित राहणार आहेत पूर्जपदंत करुणानंद महाथेरो दिल्ली यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे आणि वेगवेगळे संघ या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत तेव्हा नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम लातूर जिल्ह्यामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि समाजामध्ये शिवसदाचार रुजवण्यासाठी परिषद आयोजित केली जाते आणि आपण सर्वांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या परिषदेला उपस्थित राहून धम्मदिष्ठेचा लाभ घ्यावा बौद्ध धर्माचं ज्ञान बौद्ध धर्माचं चिंतन करावं अशी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो लातूर जिल्ह्यातील तमाम बहुपासक उपासिका बुद्धावर ज्यांचं प्रेम आहे अशा सर्व मंडळी या परिषदेला उपस्थित राहावं धनमन धनानं सहकार्य करावं अशी विनंती